माजलगाव मतदारसंघ ज्याची दोन वेगळ्या वेगळ्या भागामध्ये विभागणी झाली एक म्हणजे डोंगरपट्टा आणि दुसरा म्हणजे सुपीक पट्टा आणि याच मतदार संघातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपले अपक्ष उमेदवार माधव अंबादासराव निर्मळ उभे आहेत यांचे वडील स्वर्गीय अंबादासराव निर्मळ यांचा एका सामान्य मेंढपाळाच्या कुटुंबात जन्म झाला होता घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती ते म्हणतात ना की मनात जिद्द असेल आणि काहीतरी करण्याची उर्मी असेल तर माणसाला अंधारातूनही प्रकाशाची नवी पाऊल वाट सापडते तब्बल बारा वर्ष खासगी नोकरी केली आणि सराफी व्यवसायात एकोणविशे एकोणसत्तर साली पदार्पण केलं व स्वत ते या व्यवसायामध्ये स्थिर झाल्यानंतर फक्त विचार न करता अनेक जाती धर्माच्या लोकांना हात या व्यवसायात आणले आणि त्यांना आज मालक बनवलं अनेक कुटुंब त्यांनी केलेल्या या कामगिरीमुळे आनंदानं सुखी समाधानानं जीवन जगत आहे इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणि माणुसकीचं नातं जपणं हेच त्यांच्या जीवनाचं सूत्र आणि हाच त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आज पाचही भावंड जनसामान्यांसाठी काम करीत त्यातीलच एक आपले अपक्ष उमेदवार माधव तात्या निर्मळ एवढे साधे आहेत की त्यांनी स्वतःचे लग्न वडिलांच्या आदेशानुसार एका विवाह सोहळ्यामध्ये केले जिथे दहा लग्नामध्ये त्यांचे एक लग्न होत साधी राहणी आणि उच्च विचार हे त्यांच्या मनावर रुजवलेले संस्कार त्यांच्या या मतदार काम करत असताना सामान्य जनतेचे प्रश्न समस्या आणि त्याच त्याच लोकांना निवडून येऊनही कुठलाही विकास नाही किंवा कुठलाही बदल नाही हे पाहून जनता पैतागली होती त्याचबरोबर या सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असणारी जनसामान्याबद्दल कळवळा असणारे कोणताही राजकीय वारसा नसताना सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जनतेच्या पाठिंब्यावर आपले माधव तात्या या विधानसभेच्या मैदानात उतरले आहे या आपल्या दुष्काळी भागातील गरीब जनतेला माधव तात्यांची खरी गरज आहे माधव तात्या निर्मळ यांची औद्योगिक सामाजिक आणि राजकीय अशा तीनही क्षेत्रामध्ये फार चांगली कामगिरी आहे त्यांनी या भागातील शेतकऱ्यांसाठी नर्मदा उद्योग समूहाच्या माध्यमातून तीन कापसाच्या जिनिंग चालू केल्या आहेत त्यामध्ये कोपा मेंदा आणि हारू अशा तीन ठिकाणी या जिनिंग आहे जवळपास वीस एकर मध्ये सोयाबीनचा प्लांट त्यांनी उभारला ज्यामुळे शेतकऱ्यांना तिथे जास्तीचा भाव मिळतो स्वतःची बाजार समिती आहे तिथून देखील ते शेतकऱ्यांना जास्तीचा भाव देऊन त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणतात आणि एवढंच नाही तर त्यांचे पेट्रोल पंप सोन्याची दुकान अशा वेगळ्या वेगळ्या उद्योगाच्या माध्यमातून आज हजारो तरुणांच्या हाताला रोजगार देऊन त्यांच्या कुटुंबाला चालवण्याचं ते बळ देतात या मतदारसंघातील जवळपास दहा हजार तरुणांना उद्योजक बनवण्याचं स्वप्न माधव तात्या निर्मळ उराशी आहे आणि त्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात तरुणांमध्ये उद्योजकांचा म्हणून ओळखला जावा अशी तात्यांची इच्छा आहे शेत शेतकऱ्यांच्या शेतीतील उत्पादन कस वाढवता येईल यासाठीही ते कृतीशील असतात मतदारसंघातील शिक्षण असेल ग्रामीण विकास असेल रस्ते नाल्या पाणी स्वच्छता आरोग्य असे अनेक समस्यावर मात करत जनतेला सुखी काम तात्या प्रामाणिकपणे नक्कीच करतील असा इथल्या ठाम विश्वास आहे म्हणूनच या मतदार संघातील जनता पाठीमागे ठामपणे आणि भक्कमपणे उभी आहे या निवडणुकीत तात्या तुम्हाला आम्ही नक्की आमदार करूच असेही लोक मोठ्या उत्साहाने अभिमानाने सांगतात आणि म्हणूनच सामान्य जनतेचे आशीर्वाद त्यांचं प्रेम आणि त्यांचा विश्वास घेऊन तात्या या विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरल्या आहेत